तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. मी आज एका अशा ठिकाणी आहे जी रानातलं रानटी सिंगर प्रसिद्ध झालेलं आहेत फक्त रानात, रानात बरं का, रानात. त्यांच्याशी आपण मुलाखत घेऊन त्यांच्याशी एक छोटीशी झलक पण ऐकूया. तर नमस्ते मॅडम.
हा नमस्ते नमस्ते.
तर अं, आपलं नाव अर्पिता गुडे, बरोबर?
हा.
ठीक आहे. मला ऐकायला भेटलं तुम्ही रानटी सुंदर आणि छान कोकिळा गायिका आहेत रानटी, बरोबर का?
हा.
हां, मग त्यासाठी आम्हाला एक अं, सुंदर मुखडा वगैरे ऐकून दाखवा की तुमच्या आवाजात रानटी हा या बोली भाषेत.
हा.
हा.
आ आ.
वा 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 वा.
हा, जमला ना?
जमतं जमतं. पुढचं.
आ आ तुझी माझी तुझी माझी तुझी माझी प्रेम कहाणी, तुझी माझी तुझी माझी तुझी माझी प्रेम कहाणी.
वा. वा वा. तर या ठिकाणी तर या ठिकाणी जबरदस्त गायन अर्पिता त्याने केलेले आहे.
टाळ्या वाजवा.
टाळ्या टाळ्या टाळ्या. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हम्म.
धन्यवाद मॅडम.
हा, धन्यवाद.